नर्मदे हर. आज आपण सूर्यदेवांची कथा बघत आहोत, तर त्याला पौष महिन्यामध्ये पण फार महत्त्व आहे. पुराणानुसार सूर्यदेव हे कश्यप ऋषी आणि अदितीचे पुत्र आहेत. त्यांना नऊ ग्रहांपैकी एक मानले जाते आणि त्यांचे वर्णन तेजस्वी, सात घोड्यांच्या रथांवरती आरूढ अशा रूपात केले जाते. सूर्यदेव हे सत्य, न्याय आणि जीवनचक्राचे प्रतीक मानले आहे. तर आज आपण पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा केल्याने त्याचे काय फळ मिळते आणि पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाचे आपण अर्घ्य दिल्याने किंवा मग त्यांचे मंत्र म्हटल्याने काय फळ मिळते हे आपण आता पुढे बघतोय. तर सूर्यदेवाचे प्रमुख मंत्र गायत्री मंत्र, आदित्य मंत्र म्हणजे आदित्य हृदय स्तोत्र, ज्याचा जप केल्याने आरोग्य, शक्ती आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. आणि महत्त्वाचं म्हणजे थोडासा सूर्यप्रकाश जिथे येत असेल तिथे जर हा मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम. तर मकर संक्रांतीमध्ये पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला मकर संक्रांती असे म्हणतात. या दिवसाला उत्तर नारायणाची सुरुवात मानली जाते. या दिवसापासून सूर्याची उष्णता वाढते आणि दिवस लांब होऊ लागतात. तर सूर्याची उपासना कशी करणे? तर सूर्याची उपासना आपण पौष महिन्यामध्ये सूर्याची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य अर्पण करतात आणि सूर्यमंत्राचा जप करतात. नंबर तीन, आरोग्य आणि ऊर्जा. सूर्य उपासनेमुळे शरीराला ऊर्जा मिळते. पौष महिन्यात सूर्योदयाच्या वेळी सूर्याची किरणे आरोग्यासाठी फायद्याची मानली जातात. नंबर चार, या महिन्यात तिळगुळ, ऊस, गहू आणि गोड पदार्थांचे दान केल्याने पुण्य लाभते. नंबर पाच, आध्यात्मिक साधना. पौष महिन्यात व्रत, उपासना आणि आध्यात्मिक साधनेसाठी हा काळ उपयुक्त मानला जातो. सूर्य उपासनेचा मंत्र. सूर्यदेवतेच्या उपासनेसाठी हा मंत्र जपला जातो. मंत्र ओम राम ह्रीम रौम सम सूर्याय नमः. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. नर्मदे हर. जय श्रीराम.